नमस्कार, माझ्या Navarang marathi kattaमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत पारगाव येथे. पारगाव म्हणजे पारगाव खंडाळा आणि पुणे बेंगलोर हायवे खंबाटकीच्या पायथ्याला वसलेलं हे पारगाव. या पारगावमध्ये खूप मंदिर आहेत. काळेश्वरीचं आहे, दत्ताचं आहे, नंतर भीमाशंकर, त्याचा पण मी पहिला व्हिडिओ टाकला होता, भीमाशंकरचं आहे. आणि आज खास प्रभू रामचंद्रांचं म्हणजे श्रीराम, लक्ष्मण, जानकी आणि हनुमान असा योगायोग खूप छान आहे. आणि हे पण मंदिर आहे. आणि दरवर्षी इथं खूप महिला वसण्यासाठी म्हणजे वसा घेण्यासाठी, आपल्याकडं त्याला वसणं असं म्हणतात, संक्रांतीला तिथं गोळा होतात. पण यावर्षी खूप प्रचंड प्रचंड गर्दी आहे आणि खूप वेळ आम्ही पण नंबरसाठी थांबलो होतो आणि आत्ता आम्हाला नंबर आलेला आहे. तरी सगळ्यांनी आपण जे सण साजरे करतो त्या पाठीमागचा खरं खूप छान हेतू असतो की आपली संस्कृती टिकली पाहिजे. आणि माझ्या चॅनलचा पण मित्रांनो हाच उद्देश आहे की आपली जी संस्कृती आहे ती टिकावी, त्यासाठीच मी या यूट्यूबवरती काम करीत असते. माझा दुसरा असा कुठलाही हेतू नाही. फक्त एकमेव माझा हेतू असा आहे की सगळे सण समारंभ जे काय असतील ते आपले पूर्वापार पद्धतीनंच साजरे केले पाहिजेत. वेळ नाही मिळाला आपल्याला कामातून तरी पण जे काही रूढी परंपरा आहे त्या थोड्याशा का होईना जशा आहेत त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये काटछाट न करता आपण जपल्या पाहिजेत, हे आपलं आद्य कर्तव्य आहे. कारण ज्याच्या हृदयामध्ये परमेश्वर आहे त्याच्याच हृदयामध्ये संस्कृती असते आणि ज्याच्या हृदयामध्ये संस्कृती संस्कार आहेत तो मनुष्य कधीही कुठंही हार मानत नाही किंवा त्याला काही कमी पडत नाही, अशी पूर्वापार चालत आलेली भावना आहे. हे पाहता तुम्ही बघितलं की प्रभू रामचंद्राच्या मंदिरामध्ये सुवासिनी कशा एकमेकींना हळदी कुंकू लावून तीळ घेतलेले आहेत. तो आदल्या दिवशी भोगीला संक्रांती पुजतात, त्यातलं बोरं, हरभरा, ऊस, हुरडा, गव्हाची लोंबी हे सगळं ताटात घेऊन आलेले आहेत. त्या सगळं देवाजवळ ठेवायचं आणि मग देवाला हळदी कुंकू लावून जन्मोजन्मी हाच पती मिळावा किंवा माझ्या पतीला उदंड आयुष्य लाभू दे अशी प्रभू रामचंद्राच्या चरणी प्रार्थना करतात. खरं तर व बसण्यासाठी हे खूप पारगावमध्ये खूप छान असं ठिकाण आहे. कारण प्रत्यक्ष जानकीला ज्यावेळेला हरिण पाहिजे असतं मित्रांनो, जानकीला ज्यावेळेला हरिण पाहिजे असतं त्यावेळेला ती प्रभू रामचंद्राला म्हणते की मला नाथा हरणाची चोळी म्हणजे त्या कातडीची चोळी करून घालायची आहे, मला हरिण पाहिजे. त्यावेळेला प्रभू रामचंद्र उठतात, धनुष्य घेऊन त्या हरणाच्या पाठीमागे.